कोणाचा बाप आला तरी मी ऐकणार नाही. अशा प्रकारची जी दादागिरी आहे ना, मी इथे खपून नाही घेणार.
दारांमधून येणारा प्रकाश, त्यांची अनोखी रचना आणि रहस्यमय वातावरण निर्माण करत मराठी टेलिव्हिजनवरील बहुचर्चित Bigg Boss मराठीच्या सहाव्या पर्वाचा टीजर समोर आला आहे. यंदा Bigg Boss मराठीच्या घराला अनेक दारं असल्याचे टीजरवरून स्पष्ट होत असून प्रेक्षकांची उत्सुकताही शिगेला पोहोचली आहे. तसंच यंदा स्वर्ग आणि नरक अशी थीम असल्याचे संकेतही टीजरवरून मिळत आहेत. मात्र सहाव्या पर्वाबाबतची सविस्तर माहिती गुलदस्त्यात ठेवण्यात आली असून त्यावरून लवकरच पडदा दूर होईल आणि घराची पहिली झलक, सदस्यांची नावे, थीमची अधिकृत घोषणा व विविध ट्विस्ट प्रेक्षकांसमोर येतील. तर महाराष्ट्राचा लाडका भाऊ म्हणजेच रितेश देशमुख सूत्रसंचालन करताना दिसणार का? पुन्हा एकदा भाऊचा कट्टा घराघरात पाहायला मिळणार का? असे विविध प्रश्न प्रेक्षकांना पडले आहेत. एकंदरीत Bigg Boss मराठीच्या घरात नवे शिलेदार कोण असणार याबाबत प्रेक्षकांच्या मनात प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. त्यामुळे संभाव्य स्पर्धकांची नावे जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
Bigg Boss Marathi.
सर्व स्पर्धकांचा कल्ला, अनलिमिटेड ड्रामा, तुफान राडा आणि विविध टास्कमुळे कलर्स मराठी वाहिनीवरील Bigg Boss मराठीची पाचही पर्व विशेष गाजली. या गाजलेल्या पर्वानंतर सहाव्या पर्वात नेमकं काय वेगळे असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तसंच यंदा Bigg Boss मराठीच्या घरात कोण जाणार याबाबत सोशल मीडियावर तुफान चर्चा रंगली असून अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. या चर्चेच्या प्रवाहात आम्ही तुम्हाला Bigg Boss मराठीच्या सहाव्या पर्वातील संभाव्य स्पर्धकांची नावे सांगणार आहोत. नेहमीप्रमाणे यंदाही Bigg Boss मराठीच्या घरात नाटक, मालिका, वेब सिरीज आणि चित्रपटातील कलाकार पाहायला मिळतील. तसेच पाचव्या पर्वाप्रमाणे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरचाही समावेश असेल, तर इतर क्षेत्रातील मान्यवरही सहभागी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Bigg Boss Marathi.
Social मीडियावर एखादी गोष्ट क्षणार्धात व्हायरल होते आणि जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचते. याप्रमाणे हॉटेल भाग्यश्री, हॉटेल तिरंगा आणि हॉटेल जलपरीच्या मालकांची विशेष स्टाईल व खास डायलॉग चाहत्यांमध्ये व्हायरल झाले असून सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहेत. त्यामुळे क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर बोलत ढवारा मटण थाळी देणारे हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके, नाद करती काय यायलाच लागतंय असे म्हणणारा हॉटेल तिरंगाचा युवा मालक लक्ष्मण भोसले आणि खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही असं म्हणणारे हॉटेल जलपरीचे मालक रवी काळे यांचाही Bigg Boss मराठीच्या सहाव्या पर्वाच्या घरात समावेश असू शकतो.
Bigg Boss Marathi.
तसेच तरुणाईमध्ये आणि एकंदरीत सोशल मीडियावर चर्चेत असणारी इन्फ्लुएन्सर अनुश्री माने, झटपट पटापट म्हणत चर्चेत आलेला व विविध कॉमेडी रील्स करणारा डॅनी पंडित आणि अरे प्रतीक मी नवीन क्लास लावला आहे असं विनोदी शैलीत म्हणणारा अथर्व रुके Bigg Boss मराठीच्या घरात प्रवेश करू शकतो.
Bigg Boss Marathi.
दरम्यान एका मुलाखतीच्या माध्यमातून प्रसिद्ध अभिनेत्री गिरिजा ओक गोडबोले देशभर प्रसिद्ध झाली आणि फिकट निळ्या रंगाच्या साडीमधील फोटो, स्वभाव व एकंदरीत तिचं सौंदर्य पाहून नेटकऱ्यांनी गिरिजाला नवीन नॅशनल क्रश म्हणून जाहीर केलं. त्यामुळे गिरिजा ओकला बिग बॉस मराठीच्या घरात सामील करून घेतले जाऊ शकते. तसेच गुलाबी साडी, शॅकी शॅकी, सुंदरी सुंदरी अशी हिट गाणी देणारा प्रसिद्ध गायक संजू राठोड, गावखेड्यापासून शहरापर्यंत आपल्या दिलखेचक अदांनी सर्वांना भुरळ घालणारी प्रसिद्ध डान्सर गौतमी पाटील, मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री व डान्सर मानसी नाईक हे चेहरेसुद्धा बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाच्या घरात पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
Bigg Boss Marathi.
गेल्या अनेक पर्वातून विविध मालिकांमधील लोकप्रिय चेहरे बिग बॉस मराठीच्या घरात पाहायला मिळाले आहेत. त्यामुळे बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वातही टेलिव्हिजनवरील प्रसिद्ध चेहरे पाहायला मिळणार आहेत. माझी तुझी रेशीमगाठ, मुरांबा आदी विविध मालिकांमध्ये झळकलेली अभिनेत्री काजल काटे, सुंदरा मनामध्ये भरली, थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकांमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता समीर परांजपे, राजा राणीची गजोडी व तू भेटशी नव्याने मालिकेत झळकलेली अभिनेत्री शिवानी सोनार, सावळ्याची जणू सावली मालिकेतील अभिनेत्री प्राप्ती रेडकर, अस्मिता, ती फुलराणी, आशीर्वाद तुझा एकविरा आई व अबोली मालिकेत झळकलेली अभिनेत्री मयुरी वाघ, अस्मिता, साथ दे तू मला आदी विविध मालिकांमध्ये झळकलेला अभिनेता पियुष रानडे असे विविध टेलिव्हिजन विश्वातील कलाकार बिग बॉस मराठीच्या नव्या घरात पाहायला मिळू शकतात.
Bigg Boss Marathi.
दरम्यान बिग बॉस मराठीच्या घरात नेहमी वाद आणि खटके उडालेले पाहायला मिळतात. त्यामुळे विविध बातम्यांमध्ये चर्चेत असणारे, अनेकदा वादात सापडणारे, शेरेबाजीनी विरोधकांवर टीका करणारे आणि बिग बॉस हिंदीच्या अठराव्या पर्वात सहभागी झालेले ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वात दिसू शकतात. तर सध्या बिग बॉस हिंदीच्या एकोणीसाव्या पर्वाची चर्चा सुरू असून मराठमोळा स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरे लक्ष वेधून घेत आहे. त्यामुळे बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वात प्रणित मोरेला वाईल्ड कार्ड एंट्री मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Bigg Boss Marathi.
प्रेक्षक हो, तुम्हाला बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाच्या घरात कोणाला पाहायला आवडेल किंवा कोणकोणते कलाकार बिग बॉस मराठीच्या घरात प्रवेश घेऊ शकतात असं तुम्हाला वाटतं, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.